Hello everyone, welcome to OO Academy. पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तलाठी भरतीसाठी तुम्हाला कोणते सब्जेक्ट जे आहेत ते स्टडी करावे लागणार आहेत, त्याचा डिटेल सिलेबस काय आहे, किती क्वेश्चन्स विचारले जातात, किती मार्कांसाठी विचारले जातात, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये तलाठी भरती याच्यासाठी नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि तुमचे जे 4 सब्जेक्ट आहेत जसं की मराठी आहे, इंग्लिश आहे, जीके आहे, मॅथ्स रिझनिंग, तर हे चारही सब्जेक्ट त्याच्यामध्ये कव्हर केले जाणार आहेत. जो तुमचा एक्झॅक्ट सिलेबस दिलेला आहे तोच सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि बाकी तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. त्याच्यामुळे तुमचं नोट्स प्रिपेअर करण्याचं काम कमी होणार आहे आणि टेस्ट सिरीज देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तसेच तुम्ही जर जॉब प्रोफेशनल असाल तर मग त्या केसमध्ये तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चरच्या फॉर्मॅटमध्ये बॅच असणार आहे, त्याच्यामुळे रेकॉर्डेड लेक्चर पण पाहू शकणार आहात. तर सध्या याच्यासाठी ऑफर सुरू आहे अकॅडमीमध्ये, तर तुम्ही 500 रुपयामध्ये ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय आणि व्हॅलिडिटी त्याची 1 इयर एवढी असणार आहे. मग या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण बघूयात की तलाठी भरती याच्यासाठी किंवा तलाठी या पदासाठी तुम्हाला कोणते सब्जेक्ट जे आहेत ते स्टडी करायचे आहेत, डिटेल त्याचा सिलेबस काय आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर बघा, पहिल्यांदा बघूयात की परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे आणि कोणते क्वेश्चन्स म्हणजे कोणत्या टॉपिकवरती क्वेश्चन्स जे आहेत ते एक्झाम मध्ये विचारले जात आहेत. तर पहा, पदाचं नाव आहे तलाठी आणि त्याच्यामध्ये 4 सेक्शन्स असतात किंवा 4 जे सब्जेक्ट आहेत तुम्हाला स्टडी करायचे आहेत. मराठी आहे, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. बौद्धिक चाचणी आणि अंकगणित म्हणजे तुमचं मॅथ्स आणि रिझनिंग असणार आहे. तर याच्यामध्ये कोणते कोणते किती क्वेश्चन्स आहेत बघा. तर मराठी जे आहे ते 25 प्रश्न त्याच्यावरती विचारले जाणार आहेत 50 मार्कांसाठी, म्हणजे एक प्रश्न जो आहे तो 2 मार्कांसाठी विचारला जातो. त्याच्यानंतर आहे इंग्लिश, त्याच्यामध्ये पण 25 प्रश्न आहेत, 50 मार्कांसाठी विचारले जातात. त्यानंतर आहे सामान्य ज्ञान, त्याच्यामध्ये पण 25 क्वेश्चन आहेत आणि ते देखील 50 मार्कांसाठी विचारले जाणार आहेत. आणि लास्ट सेक्शन आहे बौद्धिक चाचणी आणि अंकगणित, त्याच्यामध्ये पण 25 क्वेश्चन आहेत आणि 50 मार्कांसाठी ते विचारले जातात. एकूण जी तुमची एक्झाम आहे त्याच्यामध्ये 100 क्वेश्चन असणार आहेत आणि 200 गुणांची ही परीक्षा जी आहे ती असणार आहे. तर बघा, लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे MCQ type तुमचा क्वेश्चन पेपर जो आहे तो असणार आहे आणि 100 क्वेश्चन्स असणार आहेत त्याच्यामध्ये 200 गुणांसाठी, म्हणजे एक क्वेश्चन जो आहे तो 2 गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर बघा, याच्यासाठी मग तुमची शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे, म्हणजे कोणते विद्यार्थी तलाठी या पदासाठी फॉर्म फिलअप करू शकतात हे आपण बघूयात. तर बघा, सामान्य प्रशासन विभाग याच्यामधील तरतुदीनुसार तलाठी पदासाठी पदवी ही कमीत कमी अर्हता आहे. म्हणजे तुमची कोणत्याही विषयातली पदवी जर तुमची पूर्ण झालेली असेल, तुम्ही ती पास केलेली असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात.
त्याच्यानंतर बघा, या परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठांच्या पदवी परीक्षेच्या दर्जाचा समान राहील. म्हणजे जी टफनेस लेवल आहे क्वेश्चन पेपरची ती किती असणार आहे, तर पदवीला जेवढी तुमची म्हणजे तुमच्या डिग्री लेवल एक्झाम्सना जेवढी टफनेस लेवल असते ती तेवढीच टफनेसची लेवल जी आहे ती या एक्झामसाठी पण असणार आहे. पण मराठी हा सेक्शन आपण बघितलं की मराठी या सेक्शनमध्ये 25 क्वेश्चन विचारले जातात आणि 50 मार्कांसाठी ते क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. पण मराठी या विषयाचा प्रश्नपत्रिकेचा जो दर्जा असणार आहे तो मात्र 12वीच्या लेवलचा असणार आहे असं इथे दिलेलं आहे. ठीक आहे. आणि बाकी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरिता प्रत्येकी 50 गुण जे आहेत ते विचारले ते देण्यात येणार आहेत. ठीक आहे. आणि बघा, यामधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये म्हणजे गुणवत्ता यादीमध्ये ज्यांचं नाव येणार आहे कमीत कमी त्यांनी 45% गुण जे आहेत म्हणजे 200 पैकी 45% गुण जे आहेत ते तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, तरच तुमचं नाव जे आहे निवड यादीमध्ये दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मेरिट लिस्टच्या अकॉर्डिंगलीच ती लिस्ट लागते, पण कमीत कमी 45% गुण तरी तुम्हाला मिळणं आवश्यक असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, तर तलाठी भरतीसाठी आता आपण बघणार आहोत की अभ्यासक्रम कोणता असणार आहे. तर मराठी हा विषय आहे, आपण बघितलं की मराठीवरती 25 क्वेश्चन विचारले जातात 50 मार्कांसाठी. मग त्याच्यासाठी तुम्हाला कोणता कोणता सेक्शन स्टडी करायचा आहे मराठीमध्ये, तर पहा, समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत. तर समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार हे तुम्हाला वाचायचेच आहे. त्याच्यासोबत सर्वात मोठा प्रश्न असा असतो की मराठीमधल्या व्याकरणामध्ये काय वाचायचं आहे, तर मग त्याच्यामध्ये काळ आणि काळाचे प्रकार जे आहेत ते तुमचा स्टडी करणं गरजेचं आहे. शब्दांचे प्रकार असतील, नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, विभक्ती, संधी या सगळ्याचा स्टडी जो आहे तुम्हाला पूर्णतः करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर वाक्यप्रचाराचे अर्थ, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, हे तर तुम्ही रीड करणारच आहात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मराठी या विषयाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक जे आहेत ते कव्हर करावे लागणार आहेत. आणि खूप स्टुडंट्स असं विचारतात की मॅम इंग्लिशमध्ये जे काही ग्रामर आहे त्याचा स्टडी करायचा का, तर बघा, कारण न्यू कॉन्सेप्टमध्ये आजकाल spotting the error kind of questions जे आहेत ते विचारले जात आहेत. मग त्या केसमध्ये तुम्हाला सिनॉनिम्स आहेत, अँटोनिम्स आहेत, त्यानंतर प्रोवर्ब्स असतील, तर हे सगळं स्टडी करायचं आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, फ्रेजेस आहेत, फ्रेजेसचं स्ट्रक्चर आहे, या सगळ्याचा अभ्यास करायचाच आहे. पण त्याच्यासोबत इंग्लिश ग्रामरमध्ये काही टॉपिक इम्पॉर्टंट आहेत. पाहूयात आपण की इंग्लिश ग्रामरमध्ये टेन्स आहेत, काइंड ऑफ टेन्सेस आहेत, क्वेश्चन टॅग आहे, use proper form of verb आहे, स्पॉट the error आहे, वर्बल कॉम्प्रिहेन्शन आहे आणि पॅसेजवरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत, त्यामुळे पॅसेजची पण प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. त्यानंतर स्पेलिंग आहेत, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आणि फ्रेजेस, हा सगळा तुमचा सिलेबस असणार आहे. त्याच्यामुळे इंग्लिश ग्रामरचा पण स्टडी करायचा आहे आणि त्याच्यामध्ये टेन्सेस असणार आहेत किंवा बाकी वर्ब्स आहेत, क्वेश्चन टॅग आहेत, हे सगळ्याचा तुम्हाला स्टडी करायचा आहे. त्यानंतर आहे करंट अफेअर. तर करंट अफेअर म्हणजे तुमच्या चालू घडामोडी. जीकेच्या सेक्शनमध्ये हा सेक्शन जास्त प्रमाणात विचारला जातो, म्हणजे 25 मार्क जे जीकेच्या सेक्शनवरती आहेत त्याच्यामध्ये चालू घडामोडी आहेत आणि बाकी तुमचा हिस्ट्री जॉग्राफीचा पोर्शन पण आहे. पण जर आत्ताचा सध्याचा एक्झामचा ट्रेंड तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की चालू घडामोडीवरती विचारले जाणाऱ्या प्रश्नांची संख्या जास्त आहे. त्याच्यामुळे मागच्या 6 महिने तर कमीत कमी तुम्हाला स्टडी करावे लागणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे एक वर्षभराचे करंट अफेअर्स तुम्हाला मासिकांमध्ये मिळून जातील किंवा वर्षभराचं एखादं बुक जर तुम्ही परचेस केलं किंवा विकत घेतलं किंवा अकॅडमीचे नोट्स पण अवेलेबल आहेत, तुम्ही ते पण मागवू शकणार आहात. मग त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला चालू घडामोडी ज्या आहेत त्या पूर्णतः प्रिपेअर करायच्या आहेत. मग त्याच्यामध्ये कोणत्या चालू घडामोडी महत्वाच्या आहेत तर सामाजिक असतील, राजकीय, आर्थिक आणि क्रीडा या विषयांवरच्या आणि मनोरंजन. बघा बरेचसे पुरस्कार जे आहेत ते डिक्लेअर होतात, मग त्याच्यावरती पण बऱ्याच वेळा क्वेश्चन्स आलेले दिसतात. किंवा IPL matches असतील ऑर एल्स बाकी जे काही मॅचेस कंडक्ट होतात त्याच्यावरती पण बऱ्याच वेळी क्वेश्चन जे आहेत ते एक्झाम मध्ये दिसून येतात. मग या सगळ्याचं प्रिपरेशन तुम्हाला करायचं आहे. आणखी सामान्य ज्ञान या सेक्शनमध्ये महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास आहे, पॉलिटी म्हणजे पंचायत राज आणि राज्यघटना असणार आहे, भारतीय संस्कृती, बाकी बेसिक जे तुमचं सायन्स आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मग त्याच्यातले बेसिक क्वेश्चन्स जे आहेत त्याचं प्रिपरेशन तुम्हाला करावं लागणार आहे. आणि बाकी महत्वाचं म्हणजे एक तर करंट अफेअर महत्वाचा आहे आणि दुसरा महत्वाचा सेक्शन म्हणजे महाराष्ट्रामध्ये बरेचसे समाज सुधारक होऊन गेले, त्याच्यावरती पण बरेच क्वेश्चन जे आहेत एक्झाम मध्ये विचारले जात आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील समाज सुधारकांचे कार्य आणि भारतातील शेजारील देशांची माहिती जी आहे ती तुम्हाला प्रिपेअर करावी लागणार आहे. तर असं झालं करंट अफेअर किंवा जीके या सेक्शनमध्ये तुम्हाला किती पोर्शन कव्हर करायचं आहे. बघा मला वाटतं हाच सेक्शन थोडासा वास्ट आहे, याच्यामध्ये तुम्हाला जास्त अभ्यास करावा लागणार आहे. त्याच्यानंतर आहे मॅथ्स आणि रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता आणि अंकगणित. तर बुद्धिमत्तेमध्ये कोणते कोणते टॉपिक इम्पॉर्टंट आहेत तुमच्या एक्झामसाठी तर पहा, याच्यामध्ये अंकमालिका असणार आहे, अक्षरमालिका आहे, वेगळा शब्द आणि अंक ओळखणे, त्याच्यानंतर समसंबंध आहेत किंवा डायग्रॅम्स असणार आहेत, अंक, अक्षर, आकृती, वाक्यावरून निष्कर्ष आणि वेन डायग्रॅम याच्यावरचे क्वेश्चन्स जे आहेत युज्वली एक्झाम मध्ये विचारलेले दिसून येत आहेत. आणि अंकगणित म्हणजे मॅथ्स मध्ये अरिथमॅटिक मध्ये कोणते क्वेश्चन्स विचारले जात आहेत तर बघा अंकगणित आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. पण याच्यामध्ये काय आहे तुम्हाला असं वाटेल की हे बेसिकच आहे बेरीज, वजाबाकी वगैरे, पण बघा हे तुम्हाला स्पीडमध्ये करता कॅल्क्युलेशन्स जे आहेत वेळेला महत्व आहे, कारण टाइम बाउंड लिमिटमध्ये ही एक्झाम होते, MCQ type questions असतात, त्याच्यामुळे हे जे कॅल्क्युलेशन्स आहेत ते फास्ट करणं किंवा ट्रिकच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही त्याचं प्रिपरेशन करायचं आहे. त्याच्यानंतर काळ, काम, वेग या संबंधी पण जी काही उदाहरणं आहेत म्हणजे काळ, काम, वेग, टाइम अँड वर्क ज्याला म्हणतात, तर त्याच्यावरती पण क्वेश्चन्स विचारले जातात. ऍव्हरेज म्हणजे सरासरी याच्यावरती पण क्वेश्चन आहेत, मापनाचे परिणाम आहेत आणि घड्याळ, क्लॉक याच्यावरती पण बरेचसे क्वेश्चन्स जे आहेत ते दिसून येत आहेत. म्हणजे तुम्हाला जर प्रिपरेशन करायचं आहे तलाठी या एक्झामसाठी तर पहा याच्यामध्ये मॅथ्स, रिझनिंग, जीके, मराठी आणि इंग्लिश याच्यामध्ये कोणता सिलेबस स्टडी करायचा आहे, किती क्वेश्चन्स विचारले जाणार आहे, एक्झामचा पॅटर्न काय असणार आहे, या सगळ्याचं डिटेल डिस्कशन जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये केलेलं आहे.
ठीक आहे. तर बघा, या चॅनलच्या माध्यमातून अशा पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तसंच बघा, तलाठी भरतीची तर न्यू बॅच सुरूच झालेली आहे, पण जी काही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आता एक्झाम कंडक्ट होणार आहे, ठाणे महानगर त्याची पण फास्ट ट्रॅक बॅच सुरू झालेली आहे. ठाणे महानगरपालिकेची जी ॲडव्हर्टाईज आलेली आहे त्याच्यासाठी पण डिफरंट बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. त्याच्यामध्ये फार्मासिस्ट असतील, ANM, JNM, lab technician या सगळ्यांच्या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. मग या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवर. Thank you.